सध्या बीड जिल्हा गुन्हेगारी कारवायांमुळे चांगलाच चर्चेत आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचं प्रकरण ताजं असतानाच बीडमध्ये आणखी एक धक्कादायक प्रकार घडलाय. चक्क मंत्र्याचं नाव घेऊन एका माजी सरपंचाचं अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार बीडमध्ये घडलाय. नेमकी काय आहे ही घटना हे आपण पुढं पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. एका माजी सरपंचाचं चक्क पोलीस स्थानकाच्या समोरूनच अपहरण करण्यात आलं होतं आणि त्याहून धक्कादायक बाब म्हणजे त्यांचं अपहरण करताना राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सध्या मंत्री असलेल्या बीड जिल्ह्यातील एका महिला नेत्याचं नाव घेण्यात आलं होतं. ज्ञानेश्वर इंगळे असं या माजी सरपंचाचं नाव आहे. ज्ञानेश्वर इंगळे हे बीड जिल्ह्यातील केज गावचे रहिवासी आहेत. ते माजी सरपंच आहेत. ते दत्ता तांदळे या व्यक्तीसोबत मसाल्याचा भागीदारीमध्ये व्यवसाय करतात. आपल्याला आपला व्यवसाय वाढवायचा आहे, त्यासाठी आपल्याला जिल्ह्यातील एका मंत्र्याकडून वीस लाख रुपये आणायचे आहेत. त्यासाठी आपल्याला मुंबईला जायचं आहे. येताना बरोबर दोन लाख रुपये घेऊन ये असे इंगळे यांना सांगण्यात आलं होतं. त्यानुसार ते पैसे घेऊन केजला पोहोचले. त्यानंतर केज पोलीस स्थानकामधून एक गाडी बाहेर आली आणि त्या गाडीमध्ये त्यांना जबरदस्तीने बसवण्यात आलं होतं. या गाडीमध्ये त्यांचं अपहरण करताना त्यांचा भागीदार असलेला दत्ता तांदळे हा व्यक्ती देखील उपस्थित होता. त्यानंतर माजी सरपंच असलेल्या ज्ञानेश्वर इंगळे यांना बंद बंगल्यामध्ये घेऊन गेले. तिथे त्यांना काही दिवस ठेवण्यात आलं होतं. त्यांच्या हाताला दोरखंड बांधण्यात आले होते तर पायाला बेड्या लावून कुलूप घालण्यात आलं होतं. आम्हाला आणखीन पैसे दे तरच तुला सोडू असं त्यांना वारंवार धमकावण्यात येत होतं. त्यांच्याकडे असलेले दोन लाख सत्तावन्न हजार रुपये या अपहरणकर्त्यांनी काढून घेतलेले होते. शिवाय त्यांचा मोबाईल देखील त्यांनी हिसकावून घेतला. त्यानंतर अपहरणकर्ते तिथून निघून गेले. सर्वजण गेल्यानंतर सरपंच असलेल्या ज्ञानेश्वर इंगळे यांनी कशीबशी आपली सुटका करून घेतली आणि त्यानंतर ते थेट बीडमध्ये गेले आणि तिथं त्यांनी पोलीस अधीक्षकांकडे याबाबत तक्रार करणार असल्याचं सांगितलंय.